गुढीपाडवा या सणानं हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या मुहूर्तावर येणारा हा सण महाराष्ट्रभर आनंदामध्ये साजरा झाला. बदलापुरातही रोटरी क्लब इंडस्ट्रियल एरिया यांच्या माध्यमातून गुढीपाडवा सणानिमित्त भव्य दिव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. रोटरी क्लब इंडस्ट्रियल एरिया यांच्या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रमांबरोबरच आपली संस्कृती जपण्याकरिता विविध कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. यंदाच्याही गुढीपाडव्याचं औचित्य साधून हिंदू संस्कृती जपण्याबरोबरच रोटरी क्लबच्या माध्यमातून होणाऱ्या विविध सामाजिक कार्याची नागरिकांना माहिती व्हावी याकरिता शोभायात्रेच्या निमित्तानं सामाजिक उपक्रमांची माहिती देखील देण्यात आली. यावेळी विविध सामाजिक संदेशही नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आले. या शोभायात्रेत अनेक रोटेरियन्स सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषेत फेटे घालून ढोल ताशांच्या गजरात फुगड्या घालत लेझिम खेळत ही शोभायात्रा बदलापुरात काढण्यात आली. त्याचबरोबर जलसंवर्धन, शिक्षण, खेडापाड्यातील समस्या निवारण, आरोग्य, वृक्षारोपण, पर्यावरण संवर्धन या विषयांवरती जनजागृती देखील करण्यात आली. यावेळी अनेक नागरिकही शोभायात्रा पाहण्यासाठी उपस्थित होते. याबद्दल अधिक माहिती रोटरी क्लब ऑफ इंडस्ट्रियल एरियाचे अध्यक्ष कपिल पढेर यांनी दिली आहे.
गुढीपाडव्या या गुढीपाडवा या नववर्षाचा जो काही सण आहे, जो काही उत्सव आहे, तो आपल्याला बदलापूर शहरामध्ये साजरा होताना पाहायला मिळतोय. आपण बघतोय rotary club of industrial area यांच्या माध्यमातून सुद्धा भव्य दिव्य अशा अ, शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. फुगड्या घालत, लेझिम खेळत, ढोल ताशाच्या गजरात खरं तर आजचा हा सण जो आहे तो साजरा करण्यात आलाय. काय सांगाल? आम्ही पाहिलं म्हणजे महिला फुगड्या घालतात, परंतु आज तुम्हालाही बघितलं फुगड्या घालताना. आपलं नववर्ष आहे, कशा शुभेच्छा देता, काय जल्लोष होता?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या rotary club of Badlapur industrial एरियातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि रोटरी क्लब मार्फत अ, तुम्ही बघत असाल की वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि खेडेपाड्यांमध्ये म्हणा किंवा बाकीच्या शैक्षणिक ठिकाणी म्हणा, रोटरी क्लबच्या मार्फत आपण खूप कार्य करत असतो. तर हे गुढीपाडव्याच्या शोभायात्रेतनं आम्ही काय काय कामं करतो हे लोकांना कळावं, त्याच्या मा- मार्फत आम्ही जे सात अव्हेन्यू आहेत रोटरीचे त्याच्यामध्ये जे काम करतो, म्हणजे जसं जलसंवर्धन आहे, वृक्षारोपण आहे, शाळांसाठी काम आहे, आरोग्यासाठी काम आहे, तर हे लोकांपर्यंत पोहोचावं आणि हा आपल्या नववर्षाचा स्वागत यात्रेत सगळ्यांनी आनंद घ्यावा, हाच या मागचा आमचा रोटरी क्लबचा एक हेतू आहे.
अर्थात तर आपण बघतोय अ, वेगवेगळे संदेश देण्याचा या ठिकाणी प्रयत्न जो आहे तो रोटरी क्लबच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. अनेक सदस्य या ठिकाणी, रोटेरियन्स या ठिकाणी उ- अ, उपस्थित आहेत. अ, आपण आणखी एक प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, गुढीपाडव्याचा सण आहे, फेटा वगैरे घालून आजचा सण साजरा करताय, काय कशा शुभेच्छा देताय?
काय आहे की गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि आपला सण हा आपल्या पद्धतीने साजरा करणं फार गरजेचं आहे. आपली संस्कृती सगळीकडे पोहोचणं फार गरजेची आहे आणि आपण संवर्धन केलं तर आपली संस्कृतीचं संवर्धन होणार आहे. तर आम्ही सामाजिक कार्याबरोबर आपल्या संस्कृतीचं संवर्धन करण्यासाठी पण रोटरी क्लबतर्फे अनेक उपक्रम करतो, म्हणजे नृत्य महोत्सव करतो, गाण्याचे आपल्या दिवाळी पहाट करतो, गाण्याचे प्रोग्राम करतो. तर हे सगळं अ, आमच्या सगळ्या उपक्रमांमधून आम्ही करत असतो. धन्यवाद.
अर्थात तर आपण बघतोय शैक्षणिक असू द्यात, सामाजिक असू द्यात आणि सांस्कृतिक सुद्धा असू द्यात, असे अनेक कार्यक्रम रोटरीच्या माध्यमातून नेहमीच राबवले जातात. आणि आजचा गुढीपाडव्याचा मुहूर्त निमित्त गुढीपाडव्याचा आणि या शोभा यात्रेमध्ये आपण बघतोय अनेक रोटेरियन एकत्र आले आणि आजचा हा जो काही सण आहे तो त्यांनी साजरा केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.